नमस्कार, जय महाराष्ट्र. मी केतन नाईक, सरचिटणीस, महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेना. बऱ्याच ठिकाणी सोशल मीडियावरती, मीडियामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेच्या एका पदाधिकाऱ्याची मुद्दाम बदनामी केली जाते असं आम्हाला दिसतंय. आत्ताच अध्यक्ष श्री मनोज चव्हाण साहेब यांच्याशी देखील या विषयावर मी चर्चा केली. सुजय ठोंबरे जे आपल्या कामगार सेनेचे चिटणीस आहेत आणि अनेक कामगारांच्या प्रश्नांवरती ते अग्रेसर असतात, भांडत असतात. बँक ऑफ इंडिया नावाच्या एका युनिटमध्ये तिथले जे कोण कंत्राटी कामगार कार्यरत त्या ठिकाणी होते त्यांच्या समस्या ऑफिशियली त्यांनी तक्रारीच्या रूपाने आमच्या ऑफिसमध्ये मांडल्या होत्या, सुजयजी यांच्याकडे मांडल्या होत्या. आणि त्या तक्रारींना ॲड्रेस करत असताना, बरं तक्रारी काय होत्या, तर तक्रारी अशा होत्या की कॉन्ट्रॅक्टर बँक ऑफ इंडियाकडून जे पैसे या कामगारांच्या नावाखाली घेतो त्या पैशापैकी जे पैसे त्याला मिळतात ते पूर्ण तो कामगारांना देत नाही, त्याच्यातले पैसे तो कॉन्ट्रॅक्टर खात होता. ह्या सगळ्या गोष्टींचा जाब विचारण्याकरता सुजयजींनी त्यांच्याशी संपर्क केला. ते आमच्या कार्यालयात रितसर भेटायला आले, त्यांना भेटून त्या ठिकाणी चर्चा झाली, कामगार त्या चर्चेमध्ये उपस्थित होते. आणि त्याच दिवशी सुजय यांच्यावरती हे जे कोण लोक आहेत ह्याच्यामध्ये जे काही राजकारण केलं जात आहे आणि बरीच लोकं ह्याच्या मागे असणार, यांनी त्यांच्यावरती खोटी केस दाखल केली की आम्हाला किडनॅप केलं. म्हणजे कामगारांच्या हक्कासाठी भांडत असताना आता अशा खोट्या केसेस तुम्ही आमच्यावरती टाकणार, फक्त सत्ता तुमच्याकडे आहे आणि सत्तेतली लोकं तुमच्या बाजूने आहेत म्हणून जर का हा वापर तुम्ही असा करणार असाल तर एवढं नक्की मी यांना सांगतो की दिवस बदलत असतात आणि आम्ही सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षात काम करतो, त्यामुळे अशा केसेस टाकून तुम्ही आम्हाला घाबरू शकत नाही. कामगारांच्या जर का समस्या आमच्याकडे येत असेल तर कामगारांसाठी आम्ही बोलणार आणि भांडणार, परंतु अशा खोट्या केसेस टाकून जर तुम्ही आम्हाला अडकवू पाहत असाल आणि बदनामी करू पाहत असाल तर त्याचं एक स्पष्टीकरण आपल्या सर्वांसमोर असावं म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यासमोर आलो होतो. हे अत्यंत खोटे आरोप, धादांतपणे खोटं बोलून हे आरोप आमच्यावरती, सुजयजी यांच्यावरती केले गेलेले आहेत की त्यांना आम्ही किडनॅपच केलं किंवा अशा गोष्टी झाल्या, तशा गोष्टी झाल्या. कामगार स्वतः देखील या विषयातली बाजू मांडणारा व्हिडिओ आता समोर आलेला आहे. त्याच्यामध्ये कामगार म्हणतायत की कशा पद्धतीने कॉन्ट्रॅक्टर पैसे मिळवतो आणि स्वतः त्याच्यातले अर्धे पैसे खाऊन बाकीचे पैसे आम्हाला देतो. त्यामुळे ह्या गोष्टी आता उघड झालेल्या आहेत. ह्या अशा खोट्या केसेस चालून तुम्ही वाचू शकणार नाही, एवढंच या निमित्ताने आज तुम्हाला सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताई, आपलं नाव काय आणि काल काय घडलं आपल्या कामावरती आणि आपण कुठे काम करत होता जरा सांगाल का?
हाँ, मेरा नाम सुहाना कादर शेख है. बैंक ऑफ इंडिया में हम लोग कॉन्ट्रैक्ट पे काम करते हैं. तो कॉन्ट्रैक्ट का सिस्टम ये है कि कॉन्ट्रैक्ट वाले हम लोग को अकाउंट में डालते 21,000 रुपया और हमारा पेमेंट हम लोग को कैश में देते 12,700.
बाकीचे पैसे कोण खात होते?
वो कंपनी वाले ही खाते, कॉन्ट्रैक्ट.
नाव काय त्यांचं?
विजय मोरे.
विजय मोरे. हे काय आहेत तिकडे?
हाँ?
काय काम करतात विजय मोरे?
विजय मोरे कॉन्ट्रैक्ट का डीलर है और लेकिन जो सुपरवाइजर है उसमें दो सुपरवाइजर है, वो लोग भी उसमें मिले हुए हैं, तो वो लोग तीनों जन पैसा खाते हैं.
और हम लोग काम इसीलिए रुकाए थे क्योंकि हमारे यहाँ पे बंदे काम पे नहीं थे. हम लोग ने उनको बोला कि हमको बंदे दो, तो लोग बंदे देने भी तैयार नहीं है. तो लेडीज खाली सात लेडीज है, वो कितना काम करेगी? इसीलिए हम लोग ने काम रुका दिए थे. तो काम रुकाने के बाद हम लोग सुपरवाइजर को बोले थे कि आप यहाँ पे आओ और हमसे बात करो कि क्या है करके. तो बात करने के टाइम पे, बात करते करते वो मतलब हम लोग ने ये चीज, हाँ, मनसे को कंप्लेंट किए थे कि ऐसा ऐसा हम लोग के साथ कर रहे. तो वहाँ पे मनसे वाले आए थे, तो फिर उन्होंने
सुजय ठोंबरे, मनसे सुजय ठोंबरे आए थे?
हाँ. हाँ, वो आए थे, तो उन्होंने उनसे बात की है. बात करने के टाइम पे हम लोग बोले कि वो जो दूसरा हम लोग का जो सुपरवाइजर था, उनको बुलाओ मैम.
सुजय जी आए थे, वो आपके सामने से बात हुआ ना?
हाँ, सामने से ही बात हुआ, सामने ही बात हुआ. लेकिन उन्होंने लास्ट में हम लोग के जो दो बंदे हैं, उनको ही डायरेक्ट उन्होंने ब्लेम किया कि ये लोग पैसा खा रहे करके.
ऐसा बात हुआ था कब? नहीं ना?
नहीं.
ठीक है, ठीक है.
तो पैसा खाने का बोल के तो उनको किसी को भी गुस्सा आएगा कि हम लोग कैसा पैसा खाएंगे करके. तो हम लोग को गाली भी देते, सुपरवाइजर गंदा गंदा गाली देते, जो बोलने जैसा नहीं है. हमारे एक लेडीज को उसमें से गाली दी है उन्होंने, तो
कोण आहे त्याला शिवाय दिला? तुम्ही आहात का?
हाँ.
सांगाल ताई की काय झालं, का शिवाय घातला तुम्हाला कंपनीने?
नहीं सर, उसने ना बहुत गंदा गाली दिया कि
का शिवाय दिला तुम्हाला?
नहीं, बंदे नहीं था ना, इसके लिए मैं अकेली कैसे करूँ सर, अकेली कैसे संभालू फ्लोर, ऐसा मैं बोली थी. तो बंदे के सामने बोला लेडीज के सामने.
कोणत्या माणसाने शिवाय घातल्या आपल्याला?
है सर, इधर ही वो.
नाव काय त्यांचं?
ये है रोहित शर्मा.
रोहित शर्मा काय पोस्टवरती आहेत ते?
ये सुपरवाइजर ही था सर वो बैंक में.
सुपरवाइजर था, रखे थे.
मग तुम्ही तुमच्या कंपनीच्या माणसाला सांगितलं, तुमच्या मालकाला?
हाँ.
हाँ.
मालक काय बोलले मग?
नहीं, वो बोला हाँ मैं कॉल करता हूँ.
Action नहीं घेतली?
नहीं, कुछ भी नहीं, उसको सीधा घर से ही भेज दिया उधर काम से निकाल दिया उसको.
भगा दिया उसको वहाँ से हम लोग मारने से पहले।
बात ही नहीं करने दिए सर उसके साथ में हम लोग को.
सरळ काढूनच टाकलं.
ताई, तुमच्याबरोबर काय घडलं साहेब, सांगाल का आम्हाला?
मला सुपरवायझर बोलले होते आमचे की 1 लाख रुपये मला बघून द्या.
कशासाठी?
मग मी तुम्हाला कामावरून वगैरे कधी काढणार नाही. मला दोन तीन वेळा कामावरून काढायची धमकी दिली होती.
म्हणजे
ते पण फक्त 7:30च्या नंतर 10-15 मिनिटं मला लेट व्हायचं, कारण मी विरारवरून येते.
कुणी 1 लाख मागले तुमच्याकडून?
गावडे.
पूर्ण नाव सांगा ना.
देवीदास गावडे.
देवीदास गावडे हे कोण आहेत तिकडे?
सुपरवायझर होते अगोदर, आता एरिया मॅनेजर आहेत.
ते आता आहेत तिकडे, काम करतात का?
नेवी नगर में अभी.
आहेत ना कामाला?
हा, आहेत.
ठीक आहे, धन्यवाद.